नूतन वर्षाच्या स्वागताच्या पार्श्वभूमीवर 31 डिसेंबर रोजी रात्री सोलापूर शहर पोलीस दलाच्या वतीने शहरातील 70 ठिकाणी नाकेबंदी करण्यात आली. या विशेष मोहिमेत मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या वाहनधारकांवर कडक कारवाई करण्यात आली आहे. तसेच वाहतूक नियम आणि पोलिसांच्या सूचनांचे पालन न करणाऱ्या नागरिकांवरही दंडात्मक कारवाई करण्यात आली. यावेळी वाहनधारकांना नवीन वर्षाचे सेलिब्रेशन करताना सार्वजनिक सुरक्षतेला प्राधान्य द्यावे, मद्यप्राशन करून वाहन चालवू नये आणि पोलिसांच्या नियमांचे काटेकोर पालन करावे, याबाबत समुपदेशनही करण्यात आले. नववर्षाच्या पूर्वसंध्येला शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी ही विशेष मोहीम राबवण्यात आल्याचे पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले.
सगळे सोलापूरकरांना नवीन वर्षाची हार्दिक शुभेच्छा. सोलापूर सिटी पोलीसच्या अनुषंगाने आपण 70 वेगवेगळे पॉईंट ठेवले आहे. सगळे लोकांना आमची विनंती आहे की तुम्ही नवीन वर्ष सहर्षपणे, उल्हासाने साजरा करा, पण जे ट्रॅफिकचे आणि बाकी पोलीसचे नियम आहे ते पाळा आणि कुठल्या प्रकारचे ड्रिंक अँड ड्राईव्ह आणि त्या प्रकारचे काही गोंधळ आहे ते करू नका. ते तुमच्यासाठी आणि इतर लोकांसाठी धोकादायक आहे. पुन्हा एक वेळा मी सगळ्यांना नवीन वर्षाची शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी प्रताप कोमन, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग. आज 31 डिसेंबरच्या अनुषंगानं नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. दारू पिऊन कुणी गाडी चालवू नये, एखादा अपघात होऊ नये, त्या अनुषंगानं ही नाकाबंदी आहे. सर्वांनी नियमांचं पालन करावं आणि सर्वांना, सर्व नागरिकांना सोलापूर पोलीस आयुक्तालयातर्फे सर्वांना शुभेच्छा.
सन 2025 वर्षाचा शेवटचा दिवस 31 डिसेंबर 2025च्या अनुषंगाने आज सोलापूर शहरमध्ये सातही पोलीस स्टेशनच्या हद्दीत, प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीत चार नाकाबंदी लावण्यात आलेली आहेत. पोलीस स्टेशन स्टाफ, वाहतूक शाखा, क्राईम ब्रँच असा तिहेरी बंदोबस्त असून सोलापूर शहरात शांतता नांदावी, 2026चं स्वागत करताना हे उत्साहात व्हावं, कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी माननीय पोलीस आयुक्त यांनी संपूर्णपणे दक्षता घेऊन पुरेपूर बंदोबस्त लावलेला आहे. बंदोबस्त अनुषंगाने सध्या शांततेत चालू आहे. शहरात जे जे वाहन चालक मोठ्या आवाजात जातात, ट्रिपल सीट जातात किंवा गोंधळ करत जातात, अशावर कारवाई करण्याची मोठ्या प्रमाणात चालू आहे. तसेच ज्यांनी कोणी मद्यप्राशन केले त्याच्यावरही वाहतूक शाखेकडून कारवाई होत आहे.
तरी आम्ही सोलापूर जनतेला आवाहन करतो, त्यांनी नवीन वर्षाचं स्वागत आनंदात, उत्सवात मोठ्या प्रमाणात करावं, परंतु शांततेत आणि कायद्याच्या मार्गाने करावं असं त्यांना आवाहन करतो आम्ही. आणि नवीन वर्षाच्या सोलापूर शहरवासियांना सोलापूर शहर पोलीस दलातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. नवीन वर्ष सोलापूर शहराला आनंदात, उत्साहात जावं अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.